श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. या व्हिडिओमध्ये आपण परीक्षितचा वृत्तांत बघणार आहोत. तर सुरुवात करूया. श्री सार्थ एकनाथी भागवत श्री कृष्णार्पणमस्तू. तर सुरुवात करूया. सज्जन चैतन्याचे अलंकार आहेत. ब्रह्मविद्येचे शृंगार किंवा ईश्वरांचे राहण्याचे मनोहर मंदिरच आहेत. ते परब्रह्माचे निवासस्थान आहेत. सुखाचा पूर्ण उल्हास आहेत. विश्रांतीला राहावयाची पूर्ण विश्वाची जागा आहे. ते भूतदयेचे सागर आहेत. करुणेचे माहेरघर आहेत. निर्गुणाचा गौरव व आनंद दर्शवणारे अवयव आहेत. ते डोळ्यातील दृष्टी आहेत. त्या दृष्टीचीही दर्शक शक्ती आहेत. त्यांच्या चरणांगुष्ठांमध्ये संतुष्टीलाही तुष्टी मिळते. ते ज्यांच्याकडे पाहतात त्यांच्या जीवनातील संकटे दूर होतात. श्रीकृष्ण व त्यांना सर्वत्र परब्रह्माचे दर्शन होऊ लागते. तेथे साधन चतुष्टाचे श्रम करावे लागत नाही. शास्त्रचातुर्याचा फार अभ्यास करावा लागत नाही. त्यांच्यावर श्रद्धा ठेवली की ते जीवनाचा मार्ग प्रकाशित करतात. ते असे सज्जन जगामध्ये सदैव असतात. प्रत्येक प्राणीमात्राला ते दिसू शकतात, परंतु विकल्पामुळे लोक फसतात. नास्तिकापणे ते नाहीत असे म्हणतात. मातीच्या द्रोणाचार्यावर केवळ दृढ श्रद्धा ठेवल्यामुळे एकलव्य कोळ्याला फलस्थिती मिळाली. जग हे विश्वास नसल्यामुळे नडले आहे आणि विकल्पामुळे फसले आहे. शुद्ध मनाने त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवला व भक्तिभावाने आणि दृढ निश्चयाने त्यांच्या चरणांवर मस्तक ठेवले तर सर्वत्र आत्मसत्तेचा अनुभव येऊ लागतो. त्यांना प्रेमभावाने नमस्कार केला असता ते स्वतःशीच एकरूप असतात. यासाठी आपण त्यांचे एकत्वाने सेवक करून राहावे. त्यांच्या सेवेच्या गोडीला ब्रह्मसुखाचीही उपमा कमी आहे. जे कोणी अनन्य भावाने त्यांची उपासना करतात त्यांना आत्मस्वरूपाचा प्रत्यक्ष अनुभव येऊ लागतो. ते प्रकृतीहूनही भिन्न आणि शरीराच्या आकाराने प्रकृतीत असूनही अविकार असतात. त्यांच्यामुळे शरीराचा आकार, विकार आणि व्यवहार यांची थोडीही बाधा होत नाही. ते भोगाचा वीट मानत नाहीत, तसेच त्यागाचे स्तोमही माजवीत नाहीत. आपल्या आनंदरूप सहज स्थितीत ते सदा सर्वदा असतात. ते ज्ञानाचा अहंकार मिरवत नाहीत किंवा वेडेपणाही दाखवित नाहीत. आत्मस्वरूपी प्राप्तीचा गर्व किंवा विसर गिळून आनंद स्वरूपात राहतात. आत्मसाक्षात्काराचे वेळी प्रेमाच्या लहरी अंगातच विरून जातात. त्यावेळी वाटणारा विस्मयही विसरून जातो. प्रपंच व परमार्थ एक होतो, परंतु त्याचेही त्यांना भान नसते. स्मरण विस्मरणसह नाहीसे होते. देहभाव देहातच लुप्त होतो. अंतर्बाहेरपणाने संपून जातो. गेले किंवा राहिले हेही आठवत नाही. स्वरूप जागृतीमुळे स्वप्न आणि जागृत अवस्था ही नाहीशी झाली. सुषुप्ती साक्षीत्वात बुडून गेली. उन्मनी अवस्था वेडावून जाऊन तुर्या अस्वस्थ तटस्थ झाली. दृश्य हे दृष्ट्यासह संपून गेले.
एकलेपणामुळे दर्शनही नाहीसे झाले. शेवटी त्यांचा नसणेपणाही विसरून जाऊन विरविणारे ज्ञानही लय पावले. ज्ञान अज्ञानाला घेऊन गेले तेव्हा ज्ञातेपणाही उरला नाही. आत्मसाक्षात्कार अंगाला जडला, परंतु तो नवीन आहे असे समजू नये. अशा प्रकारचे ते संतजन, त्यांनी आता सावध होऊन मला अवधान द्यावे अशी मज लेकरांची प्रार्थना आहे. सूर्य हा सदा सर्वदा प्रकाशरूप आहे असतो, अग्नी सदैव तेजरूप असते. त्याप्रमाणे संत व हे सदा सर्वदा सावधानच आहेत. त्यांनी माझ्या बोलण्याकडे लक्ष द्यावे असे म्हणणे हे बालिशपणाचे आहे. ते ऐकून संतजनांनी माझा गौरव करून पुन्हा पुन्हा आज्ञा केली आणि मजकडून हा ग्रंथ प्राकृतात करून घेतला. एकांती आणि लेकांती ग्रंथ करण्याबद्दल संतांनी मला फारच आग्रह केला. तेव्हा मी त्यांना म्हटले की कोणत्या ग्रंथाला आरंभ करू ते आपण कृपया सांगावे. त्यावेळी संत म्हणाले, पुराणात भागवत हे श्रेष्ठ होते. त्यातील उद्धव गीता परमश्रेष्ठ आहे. याकरिता तू त्यांचा आरंभ कर. त्यातील वक्ता भगवान श्रीकृष्ण याचे तुला सहाय्य आहे. आम्हाला ज्ञानकथेची फार आवड आहे. तुझ्यासारखा रसाळवाणीच वक्ता आहे. तरी आता तू स्तुती सोडून मुख्य विषयांच्या निरूपणाला प्रारंभ कर. तुला संतांची स्तुती करण्याचा अतिउल्हास आहे. हा तुझा अंतरंगातील आशय आम्ही जाणला. तरी आता कथेला प्रारंभ कर. हे संतांचे कृपावचन ऐकून मनात आनंदाच्या लहरी निर्माण झाल्या. या प्रसादवाणीने अंतकरणाला स्वानंदाने उचंबळून आले. मेघगर्जना ऐकताच मोर जसा आकाशाची व आपल्या बरोबरीची करण्याची प्रयत्न करतो तेव्हा किंवा मेघाच्या नव्या जलाने चातक जसा उल्हासित होतो आणि चंद्राचे किरण पाहून चकोर पक्षी जसा आनंदाने डोलू लागतो, त्याप्रमाणे संतांच्या मुखातून प्रकट झालेले शब्द ऐकून मी सुखी झालो. हे स्वामी राया, आपण मला अतिशय सुखी केलेत. हे कार्य तुमचे तुम्हीच संपन्न करावयाचे आहे. तेव्हा मीपणाच्या मनधर्माला मी का बरे वश व्हावे, परंतु समर्थांच्या आज्ञेचे सेवेला उल्लंघन करता येत नाही, म्हणून ते सांगतील ती आज्ञा मी प्रमाण मानतो. आपण एक काम करावे, आपण माझ्याकडे सतत लक्ष द्यावे. त्या आपल्या कृपादृष्टीने हे कार्य सहजच संपन्न होऊ शकेल. तेव्हा संत म्हणाले, तुझ्या मनामध्ये आमचे वास्तव्य आहे, तुझ्या शब्दाकडे आमचे लक्ष ठेवले आहे, तरी आता निरूपणास लवकर सुरुवात कर. आता कुलदैवतेला मनोभावे वंदन करू. ती ऐक्यरूपाने एकनाथांच्या मध्येच राहिली असल्यामुळे ऐक्या वाचून दुसरी गोष्ट बोलू देत नाही. तिने मनाला एकच स्वरूप दाखवून दिले आहे. ते स्वरूप मनामध्ये दृढ ठसले आहे. त्यामुळे जनांत आणि मनांत सर्वत्र एकच स्वरूप दिसू लागले आहे. कानाला तेच ऐकू येते, मुख त्याचेच वर्णन करते. ती एकवीरा देवी एकत्वाने वास करीत आहे. ती शिव आणि शक्ती अशी दोन्ही रूपे धारण करून एकत्वानेच मिरवते. ती एकत्वानेच गर्भवती झाली. तिने एकत्वानेच एकवीरला जन्म दिला आहे. ती ऐक्यरूपी एकवीरा म्हणजे रेणुका देवी बोधरूपी परशुरामाला प्रसवली. मोठमोठ्या अभिमानी महावीरांना त्यांचा दरारा वाटू लागला. त्याने जन्म घेऊन पित्याची आज्ञा पाळण्यासाठी मायेचा वध केला. त्यामुळे तो भूतळी सदैव विजयी होत गेला. वासनारूपी सहस्त्रबाहू असलेला अहंकाररूपी जो सहस्त्रार्जुन त्याचा त्याने वध केला आणि स्वराज्यरूपी ठेवा त्याने स्वतःच ब्राह्मणांना अर्पण केला. त्याने मातेचा वध करून तिला पुन्हा जिवंत केली. तीच आमची कुलदैवता झाली. तिला आम्ही आमच्या नावाने संबोधले. त्या एकनाथाला एक्या वाचून दुसरा विचारित माहीत नाही. ती जेव्हा प्रसन्न झाली तेव्हापासून माझ्या हृदयात एकरूप होऊन राहिली. त्यामुळे माझा स्वभाव बदलला. सर्व वासना त्यागून ती माझी माऊली जगदंबा शांत झाली. तिने मला मांडीवर घेऊन आश्वासन दिले की कोणत्या संकटप्रसंगी माझ्या नामस्मरणाने तुझे समाधान होऊ शकेल. त्या जगदंबेचा मी जय जयकार करत आहे. ग्रंथाच्या आरंभी मी उदो उदो म्हणतो. श्री ती स्वयंप्रकाश देवी माझ्या बुद्धीमध्ये प्रकट झाली आहे. आता संसाररूपी हत्तीचा नाश करणारा सिंह, लोकांत व एकांतात सर्वांशी समान व प्रेमाने वागणारा, सदैव समत्व बुद्धीने पूर्ण असलेला अशा जनार्दनाला वंदन करू. देह असून त्याचे कृपेने विदेह अवस्था प्राप्त होते. संसारातील दुःखाचे वावटळ नाहीसे केले व क्षणात त्याला स्वप्नवत बनविले. ज्याच्या कृपेने दृष्टी वाचून अदृष्ट दिसते, अलक्ष वस्तू लक्षा वाचून दिसते व आपल्या महात्म्याने साक्षी साक्ष वस्तूंना विसरतो. ज्यांनी जीवा वाचून जिवंत ठेवले आणि मृत्यू वाचून मरणाला मारून टाकले, दृष्टी काढून घेऊन दाखविले, सर्वांगाला देखणे केले, देहांमध्येच देहाला विदेही करून टाकले व शेवटी ते विदेहपणाही नेले. अखेरीस ते नेतेपणही नाहीसे केले व अबाधित तत्व शिल्लक राहिले. अभावभावात लीन झाला, संशय निसंशयात लोपला, आश्चर्य आश्चर्यात बुडाले, स्वानंद वेडा होऊन गेला. तेथे भक्ताला देवाची आवड उत्पन्न झाली, पण भक्तपणाच्या आतमध्ये देव दिसू लागला. त्यामुळे भक्तीचे विषय व भजन त्या दोहांचा अंत झाला. याप्रमाणे तो आपली अमर्यादा लीला दाखवितो. त्याने नमनाला नमनाने नाहीसे केले. नमन करणाराचे काय झाले ते काहीच कळेना. ज्याला नमन करावयाचे ते स्वतःच झाल्यामुळे बाकीचे सर्व भाव विसरून गेले. दृश्य व दृष्ट्या दोहोंना एकच मरण आले आणि पाहता पाहता दर्शनही नाहीसे झाले. आता फक्त तो देवच एकटा उरला, पण तेथे भक्त नाही व भक्तीही नाही. तेव्हा देवही देवरूपाला विसरून गेला व आपल्या देवत्वाला मुकला. सर्वत्र देवपणाने देव भरून राहिला. त्यामुळे भक्तपणाने भक्त नाहीसा झाला. याप्रमाणे दोघांचाही अंत होऊन अभेद अवस्थेत अनंतरूप शिल्लक राहिले. अत्याग त्यागामध्ये मिळून गेला.
अभोग्य भोगताच लीन झाला. अयोग योगामध्ये बुडून गेला आणि योगत्याच अहंपणा नाहीसा झाला. याही अवस्थेपेक्षा अधिक उच्च अवस्थेची भक्ताला इच्छा असते आणि तो पूर्ण सुखाच्या सायुज्य स्थितीचा दास होतो. तेथील सुखाचा रस हा विनाश न पावणारा आहे व डोळ्यांना न दिसणारा आहे. शिवो भूत्वा शिव यजते म्हणजे शिव होऊन शिवाची पूजा करावी अशी स्थिती प्राप्त होते. एकी बोलणे ते नुसतेच बोलणेच आहे. त्या योगाने सत्स्वरूपान प्राप्ती होऊ शकणार नाही. या भिन्न अवस्थेतील सुखकर सेवेत नारद मुनी आनंदाने गाणे गात असतात आणि तल्लीन होऊन नाचत असतात. शुक सनकादिक हे सारे स्वरूपाचे भक्त झाले ते याच सुखामुळे. ज्याप्रमाणे समुद्राला भरती आली म्हणजे त्या पाण्याने खाडी भरून जाते, त्याप्रमाणे देवाने मला आपला देवपणा देऊन भक्त केले. समुद्र आणि नदी यांचे पाणी एकसारखे असते, पण त्या दोहोंचे संगम विशेष शोभून दिसतो. त्याप्रमाणे परमात्म्याचे एकभावाने भजन केल्यास अधिक आनंद प्राप्त होतो. डावा आणि उजवा असे शरीराचे दोन भाग आहेत, परंतु या दोन्ही शब्दांनी एकाच देहाचा बोध होतो. त्याप्रमाणे देव आणि भक्त असा भेद भासला तरी देवपणात दोघांचेही ऐक्याचे अनुभवास येते. त्याप्रमाणे गुरु जनार्दन स्वामींनी मला आपलेपणाचे मान देऊन अद्वैत भक्त करून ठेवले आहे. आता त्यांनी काया वाचा मनाने सर्व प्रकार मला आपलेपणाने वागवावे. जनार्दन स्वामी माझ्या मुखाचे मुख झाले आहेत. माझ्या दृष्टीने मूर्तिमंत प्रकट होऊन ते सदैव उभे राहतात. त्यांनी माझ्या डोळ्यात विवेकाचे अंजन घातले आहे. त्यामुळे खरे काय व खोटे काय हे समजू लागले आहे. त्यातच कृपेने हे ग्रंथाचे लिखाण होत आहे. सद्गुरूंचे कौतुक विलक्षण आहे. त्यांनी माझे नाव अभंगामध्ये घातले आहे. शेवटी नावाचा अभिमानही उरावयाचा जागा ठेवली नाही. हे विचार ऐकून त्यास परमसंतोष झाला. ते म्हणाले, शाबास, खरोखर तू निजभक्तीचा पुतळा आहेस. त्यामुळे तुझ्या हृदयातून हा गूढार्थ प्रकट होत आहे. तर हा अध्याय, हा भाग इथंच संपवते. पुढच्या भागामध्ये लवकरच भेटू. तोवर स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या घरातल्यांची काळजी घ्या. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भेटू लवकरच. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.